मंगळ हा ग्रह आपली चाल बदलतोय, परिणामी तीन राशींच्या आयुष्यात मोठी उलथापालथ होऊ शकेल. मंगळ हा ग्रह लवकरच कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. जेव्हा एखादा ग्रह दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्या राशीच्या व्यक्तींची प्रगती सुरू होते, परंतु काही राशींच्या व्यक्तींचं मात्र नुकसान होतं, कारण ग्रहाचा राशी बदल हा काही राशींसाठी चांगला असतो तर काही राशींसाठी तो फारसा चांगला असू शकत नाही आणि त्या राशीच्या व्यक्तींचं नुकसान होतं. ग्रहांचा राशी बदल सर्व राशींवर कमी अधिक प्रमाणामध्ये चांगला किंवा वाईट परिणाम करतात. आता कुंभ राशीतील मंगळ प्रवेशामुळे तीन राशींच्या व्यक्तींना चांगला फायदा होणार आहे. आता या तीन राशी नेमक्या कोणत्या ते आपण जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार पंधरा महिन्यांच्या कालावधीनंतर आता मंगळ ग्रह शनीची रास असलेल्या कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तर शनी आधीच कुंभ राशीमध्ये आहे, त्यामुळे या राशीमध्ये आता शनी आणि मंगळाची युती होईल आणि त्यामुळे तीन राशींच्या आयुष्यामध्ये बरीच मोठी उलथापालथ होऊ शकते. मंगळ आणि शनीच्या युतीचा प्रभाव मेष राशीवर पडणार आहे. मंगळाचा कुंभ राशीमधील प्रवेश मेष राशीच्या लोकांसाठी अत्यंत सकारात्मक असा असणार आहे. मेष राशीच्या लोकांना प्रगतीचे अनेक मार्ग सापडतील. मेष राशीच्या लोकांच्या आयुष्यातील अडचणी आता संपण्याच्या मार्गावर आहेत असे समजा. मेष राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती यापुढे भक्कम होणार आहे. मंगळाचा आपल्या राशीला असलेला पाठिंबा लक्षात घेता आपलं मन या कालावधीमध्ये अतिशय प्रसन्न राहील. मात्र मेष राशीच्या लोकांनी या काळात शत्रूंपासून सावध राहिले पाहिजे, कारण शत्रूच्या कारवाया आपल्याला त्रासदायक ठरू शकतील. त्याचप्रमाणे मंगळ आणि शनीची युती वृषभ राशीसाठी अत्यंत फायद्याची असेल. या काळात या दोन ग्रहांच्या प्रभावामुळे वृषभ राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होऊ शकतो. आपण यापूर्वी कुणाला पैसे उधार दिले असतील तर ते या काळामध्ये तुम्हाला परत मिळू शकतील. वृषभ राशीच्या लोकांनी आता एखादा व्यवसाय सुरू केल्यास त्यांच्यासाठी ही वेळ अत्यंत उत्तम असेल. कमी वेळामध्ये आपल्या व्यवसायाची भरभराट होऊ शकते आणि व्यवसायातून तुम्हाला चांगला फायदा मिळू शकतो. या काळामध्ये वृषभ राशीच्या लोकांच्या घरामध्ये एखादं शुभकार्य पार पडू शकते. आपल्या नात्यांमध्ये, कुटुंबामध्ये चांगला गोडवा आणि सुसंवाद राहू शकेल. कुंभ राशीच्या लोकांना सुद्धा मंगळ प्रवेश फायद्याचा होणार आहे, कारण मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि शनीसुद्धा याच राशीत ठाण मांडून बसल्याने कुंभ राशीचे लोक ज्या कामामध्ये हात घालतील त्यामध्ये शनीच्या कृपेने त्यांना उत्तम यश मिळू शकेल. कुंभ राशीचे जे लोक प्रेमसंबंधात असतील त्यांना प्रेमसंबंधामध्ये चांगले यश मिळू शकते. शिवाय असलेले प्रेमसंबंध अधिक दृढ होऊ शकतील. कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये आता सुखाचे पर्व सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे कुंभ राशीच्या लोकांचे शारीरिक कष्ट आता कमी होणार आहेत. मंगळ आणि शनीची कृपा कुंभ राशीच्या लोकांवर राहिल्याने त्यांना प्रत्येक कामामध्ये चांगले यश मिळू शकते. कुंभ राशीचे लोक जर आपल्या युक्तीने कोणतेही नवीन काम सुरू करू इच्छित असतील तर त्यांनी ते या काळामध्ये अवश्य सुरू करावे, कारण त्या कामातून तुम्हाला चांगले यश मिळू शकेल. मात्र या काळामध्ये कुंभ राशीच्या लोकांनी काही बाबतीमध्ये दक्षता घ्यायला हवी. ती म्हणजे कुंभ राशीच्या लोकांना या काळामध्ये आपलं बोलणं अतिशय सावधगिरीपूर्वक करायला हवं, कारण तुमच्या तिरकस बोलण्याने जे लोक दुखावले जातील ते तुमच्या मार्गात आडवे येण्याचा प्रयत्न करतील आणि त्यामुळे तुम्हाला मानसिक त्रासाचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे आपल्या बोलण्याने कोणीही व्यक्ती दुखावली जाणार नाही याची काळजी घेतल्यास येणारा काळ हा तुमच्यासाठी चांगलाच असेल.